हे बघा, 10वी 12वीचं पेपर झालं. शेतकऱ्याच्या मुलांना किती कष्ट असतात. आणि म्हणा उत्तम शेती आणि कनिष्ठ नोकरी. कसली कनिष्ठ नोकरी आली? शेतकऱ्याच्या पोरांच्या फार मणकं गेलं. खतं भरू भरून, कांदं भरू भरू, करीत्यात कामं, करीत्यात कामं, भरीत्यात टोल्या, तेव्हा कुठंतरी 4 रुपये भेटत्यात. किती हाल आहेत मुलांचं. उत्तम ग ही ग शेती ग कनिष्ठ नोकरी ग म्हणती, ग कनिष्ठ नोकरी ग म्हणती, बरी ग इती. 10वी 12वीचं पेपर ग मे नाही, नाही, मार्चमध्ये पूर्ण झालं नाही का? 10वी 12वीचं ग पेपर ग मार्चमध्ये पूर्ण झालं. एप्रिलमध्ये का? 10वी 12वीचे ग पेपर ग एप्रिलमध्ये पूर्ण झालं, ग एप्रिलमध्ये पूर्ण झालं. शेतकऱ्याच्या बाळाला खत भरायला आलं, ग शेतकऱ्याच्या बाळाला ग कांद भरायला आलं. व्हिडिओ घेते ना, त्याचा व्हिडिओ घेते. कष्टाचा ग शेतकरी ग कष्टामंदी गेला, ग कष्टामंदी गेला. करी ग तो काम ग घाम बाळायला आला, करी ग तो काम ग घाम बाळायला आला, योग कष्टामंदी गेला. शेतकऱ्याच्या बाळाला ग नाही पैसा फुकाचा, ग नाही पैसा फुकाचा. करी ग तो काम ग घाम गळतो लाखचा, ग घाम गळतो लाखचा, नाही पैसा फुकाचा. शिकून ग सवरून ग बाळ इंजिनियर झाला, ग बाळ इंजिनियर झाला. कामाच्या ग दिवसाला मधल्या ग सुट्टीमंदी बाळ घरी ग आला. कामाच्या ग दिवसाला मधल्या ग सुट्टीमंदी ग बाळ घरी ग आला. हे ग भरायली टॉली गशी ग लावून नेली, गशी ग लावून नेली. हे ग बाळायाने माझ्या शेतीची ग मशागत केली, काळ्याची मशागत केली.
शेतकऱ्याच्या बाळाला ग कामाशिवाय करमत नाही ग, कामाशिवाय करमत नाही. नाही ग नोकरी पाणी ग, पोटा पाण्याची काही सोयी नाही ग. नोकरी पाणी ग, पोटा पाण्याची काही सोयी ग, कामाशिवाय करमत नाही. शेतकऱ्याच्या बाळाची ग झेप कामावर राही ग, झेप कामावर राही. रात्री करीतो अभ्यास ग, पेपर इंग्रजीचा देई ग. रात्री करीतो अभ्यास ग, पेपर इंग्रजीचा देई ग, झेप कामावर राही. शेतकऱ्याचं बाळ ग एक मारकानी गेला ग, एक मारकानी गेला. श्रीमंतायाचं बाळ ग पैसे भरून साहेब झाला ग. श्रीमंतायाचं बाळ ग पैसे भरून साहेब झाला ग, एक मारकानी गेला. गरीबाच्या ग बाळाला ग लय हाय आटाटी ग, लय हाय आटाटी. पास ग लय हाय आटाटी ग, नाही गाठीला पैसा ग, श्रीमंत नाही पाठी. लय हाय आटाटी ग, नाही गाठीला पैसा ग, श्रीमंत नाही पाठी.